रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
कृष्णा आणि दत्तनगरमधील रस्त्याचे काम ताबडतोब करा, अन्यथा आंदोलनाचा इशारा. PME bus electric charging connection 11 KV फीडरची भूमिगत केबल टाकण्यासाठी केलेल्या रस्ता खोदाईचे पॅचवर्क करून देण्याबाबत आयुक्तांना निवेदन. लोकनेते माजी आमदार अशोकराव जांभळे, माजी बांधकाम सभापती लतीफभाई गैबान, शहर जिल्हाध्यक्ष सुहासदादा जांभळे साहेब, युवा नेते परवेजभाई गैबान साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली उपआयुक्त यांना निवेदन देण्यात आले. प्रभाग क्रमांक 4 समोरील कृष्णानगर आणि दत्तनगर रोडवर सदर उत्खननामुळे मोठ्या प्रमाणात सभोवताली रस्त्यावर खडी आणि मुरूम व्यापलेले आहे. त्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. यामुळे छोटे मोठे अपघात घडत आहेत. त्यामुळे संबंधित कॉन्ट्रॅक्टरकडून लवकरात लवकर रस्ता पॅचवर्क करून द्यावा, अन्यथा भागातील नागरिकांना FC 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 दिवसात तीव्र पद्धतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही निवेदनात दिला आहे.